आपण सरांकडून प्रात्यक्षिक समजून घेऊया. आता तुम्ही काय दाखवणार आहात?
मी तुम्हाला 4 अंकी पाढा दाखवायचा प्रयत्न करतोय.
ओके.
1 2 3 4, 1234चा पाढा.
3 4. ओके. ओके.
कोणा शिक्षकाला तरी येतो का हा पाढा? नाही.
नाही.
परंतु इथे आपल्याला बघा.
नमस्कार, मी Sandesh Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. शिक्षणामध्ये सर्वात कठीण जर विषय कुठचा असेल तर तो आहे गणित, कारण खूप लोकांना गणित हा विषय कठीण जातो आणि खूप वेळा अभ्यास करताना खूप लोकांचं म्हणजे एकाग्रचित्त होत नाही आणि अशा खूप साऱ्या समस्या असतात. आणि आज मी जाणार आहे अशा एका व्यक्तीकडे ज्या व्यक्तीकडे या सर्व गोष्ट म्हणजे या सर्व समस्यांचं म्हणजे समाधान आहे आणि कशा प्रकारे अवघड गणितं सोडवतात. म्हणजे त्यांनी एक असा फॉर्म्युला तयार केला, म्हणजे एक अशी गोष्ट तयार केली ज्याच्यामुळे तुम्ही कठीणातलं कठीण गणित म्हणजे एकदम म्हणतात ना आरामात तुम्ही सोडवू शकता. आणि त्यांनी तो फॉर्म्युला डेव्हलप केला किंवा त्यांनी जी गोष्ट डेव्हलप केली आहे ती म्हणजे असं म्हणतात ना की एक्सप्लेन करणं कठीण आहे. तर मलासुद्धा म्हणजे उत्सुकता आहे त्यांना भेटण्याची, कशा प्रकारे ते गणित सोडवतात, कारण त्यांना किती अंकी गणित घातलं तरी ते सोडवतात आणि त्यांचं बुद्धिमत्ता एवढी अचाट आहे ना की मलासुद्धा त्यांना भेटण्याची इच्छा झाली. तर मी आता चाललो आहे पांचाळ सरांना भेटायला. सदाशिव पांचाळ सरांना आपण जाऊन भेटणार आहोत आणि ते राहतात तरळे, ते तरळे तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी त्यांचं राहतं घर आहे आणि ते पियाळी गावचे सुपुत्र आहेत. पियाळी तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग हे त्यांचं मूळ गाव. तर आता मी त्यांच्या तरळ्याच्या घरी जाणार आहे आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांना भेटणार आहे आणि गणिताविषयी आणि त्यांच्या या एकंदरीत अभ्यासक्रमाविषयी माहिती विचार, म्हणजे कशा प्रकारे ते यांनी सगळं डेव्हलप केलं तेच बघ, म्हणजे हे सर्व जो त्यांचा फॉर्म्युला आहे की जे या गोष्टी त्यांनी डेव्हलप केल्या त्या कशा प्रकारे डेव्हलप केल्या त्या समजून घेणार आहे. तर आता मी जाणार आहे त्यांच्या घरी तरळे. तर आत्ता आपण आलो आहे पांचाळ सरांच्या घरी आणि आपलं स्वागत इकडे सिंहराज स्वागत करत आहेत. तर आता आपण घरामध्ये जाऊन पांचाळ सरांना भेटूया आणि अधिक माहिती घेऊया त्यांच्या या गणिताच्या कार्यक्रमाबद्दल. तर आत्ता आपण आलो आहे श्री सदाशिव पांचाळ सरांकडे आणि त्यांचं हे तरळेचं घर आहे आणि तरळ्यातल्या घरी आलो मी. तर सर्वप्रथम सर तुमच्या म्हणजे तुम्हाला मी भेटायला का आलो, कारण तुमच्याकडे जी माहिती आहे गणिताबद्दल किंवा आपल्या मेमरीबद्दल, ज्याला आपण स्मरणशक्ती म्हणतो, मग स्मरणशक्ती आणि गणित याच्याबद्दल जो तुम्ही रिसर्च केलाय की तुम्ही जो अभ्यास केलाय त्याच्याबद्दल माहिती द्या आणि तुमचा परिचय द्या. तुम्ही हे म्हणजे या क्षेत्रात किती वर्षापासून आहात आणि कसं काय करताय?
नमस्कार, मी सदाशिव पांचाळ, एज्युकेशनल ॲडवायझर आणि माइंड ट्रेनर म्हणून गेली जवळजवळ 20 वर्ष काम करतोय. 2003 पासून या क्षेत्रात मी कार्यरत आहे. या माध्यमातून मुलांच्या अभ्यासातल्या ज्या अडचणी असतात त्या दूर करणे आणि मुलांमध्ये आत्मविश्वास वाढवणे हा मूळ उद्देश आहे.
ओके. आणि तुम्ही आता सध्या तुम्ही जे कार्य करता ते साधारण 20 वर्षापासून करता. मग आता तुमचा जो सध्या ऑनलाईन, सध्या तुम्ही ऑनलाईन तुमचे खूप सारे स्टुडंट आहेत ना जगभरात, मग आतापर्यंत साधारण तुम्ही किती मुलांना शिकवलं असेल म्हणजे या क्षेत्रात?
हो. साहेब, 2003 पासून आतापर्यंत साधारण 1,500 पेक्षा अधिक कार्यशाळा, कधी कधी एका कार्यशाळेत अगदी 200-300 विद्यार्थी तर कधी अगदी 100 पर्यंत विद्यार्थी असतात.
ओके. ओके.
आता तुम्ही कॅल्क्युलेट करा की ही संख्या किती जाईल.
बरोबर, लाखोमध्ये जाईल.
ही लाईव्हमध्ये जाईल, ही लाईव्हमध्ये आहे.
हां.
आणि याच्या व्यतिरिक्त आता ऑनलाईन, लॉकडाऊन नंतर ऑनलाईनला एवढा प्रतिसाद मिळाला की मला वेळ नसतो स्वतःला, तर माझा टायमिंग ॲडजस्ट करायला प्रॉब्लेम होतो.
हां. बरोबर.
एवढं प्रतिसाद आज जगभरातून मिळत आहे, जगभरातून मिळत.
बरोबर बरोबर. आणि तुमच्या म्हणजे तुमची स्पेशालिटी कशामध्ये आहे? म्हणजे तुमचं जे म्हणजे कशामध्ये शिकवता तुम्ही?
माझा आता जो कार्यक्रम आहे हा बुद्धिबळ नावाचा जो कार्यक्रम आहे हा आज जगभर गेलेला आहे.
ओके. ओके.
बुद्धिबळ, जर बुद्धिबळ हा जो शब्द आहे मुळात तो म्हटला की लोकांना चेस वाटतंय, गेम वाटतो.
हां. बरोबर, गेम वाटतो, हां.
परंतु माझं बुद्धिबळ हे गेम नाही आहे.
हां.
तर मी तो शब्द लिहिताना बुद्धिबळ जो शब्द आहे तो बुद्धिबळ आपण एका ओळीत लिहितो, परंतु मी इथे त्या बुद्धिबळला इन्व्हर्टेड केलेला आहे.
हां. ओके.
याचा अर्थ अपेक्षित असा आहे की बुद्धीचं बळ, बुद्धीचं बळ वाढवणारी कार्यशाळा, अशा पद्धतीचा कन्सेप्ट आहे, ज्यामध्ये मुलांच्या बुद्धीला जी चालना दिली गेली पाहिजे ती चालना जर मिळाली तर तुम्ही कोणत्या इयत्तेत आहात हा प्रश्न राहणार नाही, तर तुम्ही कोणत्याही इयत्तेचा अभ्यास हा अगदी सहजपणे करू शकाल.
ओके. बरोबर. ओके. मग तुम्ही आता सध्या स्थितीमध्ये कितवीपासून कितवीपर्यंत तुम्ही म्हणजे हे लेक्चर घेता?
अगदी पहिलीपासून पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंतचा विद्यार्थी, कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी, माझ्याकडे शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, कॉलेजचे प्राचार्य, शिक्षणाधिकारी, सर्व शिक्षा अभियानचे अधिकारी अशा पद्धतीची सगळ्या तऱ्हेची माणसं या कार्यशाळेत बसतात, कारण प्रत्येकाला आपल्या बुद्धीचं बळ हे वाढवायचं आहे.
ओके. तर आता आपल्या व्हिडिओमार्फत जी लोक तुम्हाला बघतायत तर त्यांना तुम्ही तुमचा परिचय तर दिला, पण तुमच्याकडे जे नॉलेज आहे ते लोकांपर्यंत जर पोहोचवायचं असेल तर काही आम्हाला अशी उदाहरण द्या ना, म्हणजे काही काय काय करता येईल, म्हणजे तुमच्या अनुषंगाने, म्हणजे म्हणता ना की सध्या जशी शिक्षण पद्धती आहे त्या शिक्षण पद्धतीमध्ये काय काय कमीपणा आहे, म्हणजे जो जो तुम्ही शोधून त्याच्यामध्ये डेव्हलप केला आहे, म्हणजे तुम्ही तुमचा फॉर्म्युला बनवला, त्याच्या मागे काय कारण आहे?
आता बेसिकली जर यावर बोलायचं झालं तर पहिली ते चौथीपर्यंत मुलांना 30 पर्यंत पाढे शिकवले जातात.
ओके.
सर्व शाळांमध्ये 30 पर्यंत पाढे शिकवले जातात.
बरोबर.
हा, पहिलीपासून घोकंपट्टी जी सुरू होते ती अगदी चौथीपर्यंत चालते.
हां.
परंतु दुर्दैवाने होतं काय की पाचवीत गेलेल्या विद्यार्थ्याला पुढे हळूहळू पाढे कमी होतात.
बरोबर.
सहावीत गेले की आणखी संख्या कमी होते.
हं, हं.
सातवीत आणि आठवी, नववी, दहावीत तर अगदी 16, 17, 18, 19चा पण पाढा मुलांना म्हणता येत नाही.
नाही. ओके. हं, हं.
मग आम्ही अशा प्रकारचं एक टेक्निक मुलांना देतो आहोत की ज्या टेक्निकमधून मुलांचा पाढा जो आहे तो मग 2 अंकी असेल, 3 अंकी असेल, 4 अंकी असेल तर तोही कॅल्क्युलेटरपेक्षा फास्ट तुम्हाला करता येईल.
हं. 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 हां, हां. ओके.
भले त्याची लिखाणाची स्पीड जर थोडी कमी असेल तर त्याला थोडासा लिहायला वेळ लागेल, परंतु सर्वसाधारणपणे लिहायला लागतो तेवढ्या वेळेमध्ये तो कोणताही पाढा तयार करू शकतो.
हां. हं. ओके.
यामुळे काय होतं की त्याची गणिताबद्दलची मनातली जी भीती आहे ती नाहीशी होते आणि हे मला आता सहज जमू शकतं हा विश्वास त्याच्या मनामध्ये निर्माण होतो.
हं. हं. ओके.
मी तुम्हाला काही एक्झाम्पल देणारच आहे की पाढे किती फास्ट कशा पद्धतीने बनवता येतात हे जर आपण बघितलं तर मी तुम्हाला एक 2-3 पाढे दाखवतो.
हां, बरोबर. हां. बरोबर. हं.
इथे आपण पाढे बघूया.
हं, हं. बरं, तर आता आपण सरांकडून प्रात्यक्षिक समजून घेऊया. आता तुम्ही काय दाखवणार आहात?
मी तुम्हाला 4 अंकी पाढा दाखवायचा प्रयत्न करतोय.
ओके.
1 2 3 4, 1234चा पाढा.
3, 4. ओके. ओके.
कोणा शिक्षकाला तरी येतो का हा पाढा? नाही.
नाही.
परंतु इथे आपल्याला बघा,
हं. ओके. सरांनी फक्त काही सेकंदामध्ये म्हणजे 30 ते 35 सेकंदामध्ये संपूर्ण पाढा इथे लिहून काढलाय. ओके. आणि हा पाहिजे तर तुम्ही चेक करू शकता. संपूर्ण पाढा इथे लिहिलाय. तर सरांनी आता आपल्याला 4 अंकी संख्या सांगितली आणि आता तुम्ही नेक्स्ट काय सांगणार?
आता तुम्ही एखादी संख्या सांगा अमुक एका संख्येचा पाढा करायला, मग तो पाढा आपण लवकरात लवकर किती लवकर होतो ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
ओके. मग 198, 19 198.
198.
हां, त्याचा पाढा सांगा.
बघा ह्या पाढ्यामध्ये
हां.
संपला.
ओके, झाला.
आता या पाड्याला किती वेळ लागला हे जर कळलं तुम्हाला तर तुम्हाला त्याचा खऱ्या अर्थाने अंदाज येईल की हे खरंच किती सेकंदात शक्य आहे.
<laughs> हां. सेकंद, काही सेकंद. हां, हां. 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 बरोबर.
मग हा पाडा आता एवढा सोपा आहे का जो 15 सेकंदामध्ये किंवा 20 सेकंदामध्ये करणं?
नाही. नाही, नाही.
जेवढे आकडे मी इथे लिहिले तेवढे आकडे तुम्ही कॅल्क्युलेटरवर तरी तेवढ्या वेळेत करू शकता का?
हां, हां. टाईप करायला पण वेळ जातो. बरोबर. हं.
हा, तेवढ्या वेळेत ते पण शक्य नाहीये.
हं, हं, हं.
पण हे तंत्र जर तुम्ही समजून घेतलात तर त्या तंत्राच्या माध्यमातून कुठलाही पाडा तुम्ही एवढ्या फास्ट करू शकणार आहात.
हां. म्हणजे आता जो तुमचा ऑनलाईन कोर्स आहे 20 लेक्चरचा, तो जर पूर्ण केला तर हे कॅल्क्युलेशन मुलांना येऊ शकतं.
हो हो हो, अगदी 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 अवश्य, अगदी
ओके. हां.
बिनधास्तपणे होऊ शकतो.
नक्की येणार. हां.
येस येस,
हे बघा, तर सरांनी जे जे कॅल्क्युलेशन केलं आहे ते तुम्ही सुद्धा करू शकता. फक्त त्यांचा जर तुम्ही ऑनलाईन कोर्स केला तर तुम्हाला 20 लेक्चरचा एक कोर्स आहे ना तुमचा बुद्धिबळ म्हणून, तो संपूर्ण केला तर तुम्हाला कॅल्क्युलेशन येऊ शकतं, म्हणजे पाड्यांचं.
बरोबर बरोबर. खऱ्या अर्थाने तुमच्या बुद्धीचं बळ इथे वापरायचं आहे तर तुम्ही हे सगळं सहजपणे करू शकाल.
बरोबर, एकदम बरोबर. तर सरांनी मस्त एकदम काही सेकंदामध्ये हा पाडा लिहिला. ओके, तर सर तुम्ही आता 2 पाडे दाखवले, तर मग या पाड्याबद्दल तुमचं आधी मत सांगा, कारण तुम्ही एवढे विद्यार्थी हँडल केलेत म्हणजे जगभरात, तर त्यांच्या काय काय समस्या आहेत, तर जेणेकरून जी लोक व्हिडिओ बघतात त्यांना पण लक्षात येईल काहीतरी.
बरं, पाढे हा विषय जो आहे हा गणिताचं बेसिक आहे.
हं. ओके.
कुठल्याही शाखेमध्ये जा, कुठल्याही शाळेमध्ये जा, कुठल्याही इयत्तेमध्ये तुम्ही असा, पण पाढे हा विषय असा आहे की पाढे येत नसल्यामुळे आपलं गणित पुढे अडकतं.
हं. ओके.
मग जर तुम्हाला कोणताही पाढा, मी तुम्हाला एक उदाहरण देतो. आता आपण 198चा पाढा तयार केला.
हं. बरोबर.
या 198चा पाढा आपल्याला उपयोग त्याचा काय होतो बघा.
हं.
1584 डिवायडेड बाय 198 हे गणित आहे.
ओके.
साहेब, हे गणित सोडवायला तुम्हाला किती वेळ लागेल? पण जर 198चा पाढा तुम्हाला येत असेल तर हे गणित, ही संख्या जी आहे ही 8 म्हणजे 1584 एवढ्या याच्यामध्ये तुम्हाला हे गणित सोडवता येईल, कारण तुम्हाला तेवढ्या वेळेमध्ये 198चा टेबल तयार करता येतो.
हं. ओके.
कळलं ना?
बरोबर.
म्हणजे तुमचं गणित जे आहे ते कॅल्क्युलेटरपेक्षा फास्ट होणार आहे.
फास्ट पाहिजे. बरोबर आहे.
नुसते पाढे आले तर तुमचं गणित वर्गातल्या इतर कुठल्याही विद्यार्थ्यांपेक्षा म्हणण्यापेक्षा शिक्षकांना सुद्धा, म्हणजे माझ्याकडे आत्ता असं एक उदाहरण आहे की शाळेत गेलेल्या विद्यार्थ्यांनी पटकन फळ्यावर पाढा तयार करून दाखवला आणि त्या शिक्षिकेने त्या मुलाला विचारलं, तू एवढ्या फास्ट कसा काय पाढा तयार केलास?
हं. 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 ओके.
काय त्यावेळेला त्या मुलाने त्यांनी सांगितलं की मी असं असं बुद्धिबळ कार्यशाळेत सहभागी घेतलं होतं.
हां.
मग त्या संदर्भात अधिक माहिती विचारला असता त्याला सांगायला जमलं नाही.
हं, हं, हं. बरोबर.
मग त्या शिक्षकांनी त्यांच्या पॅरेंट्सना कॉन्टॅक्ट केला आणि त्या संदर्भात ते बोलले आणि त्या शिक्षिकेने मला कॉन्टॅक्ट करून माझ्याकडून बोलल्यानंतर त्या शिक्षिकेने स्वतः माझा कोर्स केला, जेणेकरून त्यांना त्या सगळ्या विद्यार्थ्यांना ते नॉलेज देता येईल.
हं, हं. बरोबर. मग आता तुमच्या या कार्यशाळेत जो विद्यार्थी शिकेल त्याला पाढे तर संपूर्ण पाठ होणारच आणि त्याच्यानंतर हां, तयार करते ना फॉर्म्युला.
कळलं का? हो, नाही, पाठ नाही होणार, तयार करता येणार. पाठांतर करायचं नाहीये.
ओके.
पाठांतर आपल्याला जमत नाही. आपण 30 पर्यंत जे शिकवतो ते पाठांतरच होत नाही.
बरोबर. ओके.
मग तयार करता येतील तुम्हाला.
हां, म्हणजे त्याचं कॅल्क्युलेशन त्यांच्या लक्षात येईल, कसं कॅल्क्युलेट करायचं.
मग हा, बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे बेसिकली कॅल्क्युलेटर जसं काम करतो तसं तुमचा मेंदू काम करणार.
हो, अगदी अगदी. पाढ्यांच्या याच्यामध्ये दोन हे आहेत, ज्याच्यामध्ये एक आहे बेसिक.
ओके. हं. हं.
आता मी जे तुम्हाला दाखवलं, पहिला जो पाढा दाखवला 1234, तो पाढा होता बेसिकमध्ये, आणि दुसरा जो 198 तुम्ही जी संख्या दिली तो पाढा होता ॲडव्हान्समध्ये.
हं, हं. बरोबर. हां. ओके.
ॲडव्हान्स टेक्निक जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अजून फास्ट तयार करता येईल पाढा.
हां.
मग तुम्ही बघितलं तर 1234चा पाढा जो लागला त्याला जो वेळ लागला आणि त्या तुलनेत 198चा जो पाढा तयार केला त्याला वेळ लागला, याच्यामध्ये फार फरक आहे.
ओके. हां. हां. ओके.
काय मग तो ॲडव्हान्सचा जो पाढा आहे तो तुम्ही अगदी म्हणजे चुटकीसरशी पाढा तयार करू शकाल.
हं. करू शकता. बरोबर.
त्याला थोडीशी प्रॅक्टिस पण लागणार आहे, असं नाही जादू नाही आहे.
हां, हां. बरोबर.
तुम्हाला कळल्यानंतर तुम्ही त्याची थोडीशी प्रॅक्टिस पण केली तर त्याचा अजून तुम्हाला जास्त चांगला फायदा होईल.
हं, हं.
ओके.
तर सरांनी आपल्याला सुंदर असं प्रात्यक्षिक करून दाखवलं. मी तुम्हाला विचारणार नाही कसं केलं, कारण ते एवढं इझी नाही आहे. कारण त्याच्यासाठी नक्कीच तुमच्याकडे कार्यशाळा करावी लागणार आणि शिकावं लागणार, कारण तुमचे ते फॉर्म्युले आहेत. तर तुमची कार्यशाळा जी आहे ना, जी म्हणजे 20 दिवसाचा कोर्स आहे ना याचा, म्हणजे 20 लेक्चर, 20 लेक्चरमध्ये तुम्ही काय काय शिकवणार?
बरोबर. हो,
म्हणजे जर सामान्य जर विद्यार्थ्याला काय काय तुम्ही शिकवणार?
बरोबर आहे. पहिल्या दिवशी आपण इंट्रोडक्शन घेतो, तुमची ओळख होणं आणि तुमच्या मुलांच्या अभ्यासात ज्या काही अडचणी आहेत त्या समजून घेणं, यासाठी पहिला दिवस दिला जातो.
हां. बरोबर.
दुसऱ्या दिवसापासून प्रत्यक्ष शिकवणीला सुरुवात होते आणि दुसऱ्या दिवशी 2 अंकी पाढे आम्ही कव्हर करतोय आणि तिसऱ्या दिवशी 3 आणि 4 अंकी पाढे आपल्याला सहज कसे तयार करता येतील त्याचं प्रशिक्षण घेतलं जातं.
हं, हं. हां.
चौथ्या दिवशी आपण ॲडव्हान्सकडे वळतो आणि ॲडव्हान्समध्ये 2 अंकी, 3 अंकी आणि 4 अंकी असे पाढे सहज कॅल्क्युलेटरपेक्षा फास्ट कसे तयार करता येतील याकडे लक्ष दिलं जातं आणि ते तुम्हाला समजेपर्यंत शिकवलं जातं.
हं. ओके. ओके.
समजेपर्यंत शिकवलं जातं. मी पुन्हा रिपीट करतोय, कळलं का?
हं, हं, हं.
मग आपण दुसऱ्या आठवड्यात येतो. दुसऱ्या आठवड्याच्या पहिल्या दिवशी आपण गणित म्हणजे जे 5 दिवस आहेत त्या आठवड्याचे, त्या 5 दिवसात आपण गणित घेतो.
ओके.
जे गणित आपल्याला सर्वसाधारणपणे सोडवायला 10वीचा विद्यार्थी 3-3 4-4 मिनिटं घेतो.
ओके.
ते गणित केवळ 30 सेकंद, 31वां सेकंद लागणार नाही अशा पद्धतीनं गणित शिकवतात.
लागणार नाही. ओके. ओके.
मग ते कुठलं गणित असो, तुमचा गुणाकार असेल किंवा भागाकार असेल, काय वर्ग असतील, वर्गमूळ असतील, घन असतील, घनमूळ असतील, म्हणजे square, square root, cube, cube root, ही जी गणित आहेत ही अगदी 30 सेकंदाच्या आतच तुम्हाला सोडवता आली पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. ओके.
यातली काही गणितं अगदी 5 आणि 6 सेकंदामध्ये सुद्धा तुम्ही सोडवू शकाल, अशा पद्धतीचा गणिताचा विषय घेतला जातो.
बरोबर.
तिसऱ्या 5 दिवसांच्या सेशनमध्ये आपण स्मरणशक्ती, स्मरणशक्तीसाठी महत्त्वाचं काय तर आपला मेंदू.
हं. बरं.
मेंदूमध्ये महत्त्वाचं काय तर राईट ब्रेन आणि लेफ्ट ब्रेन समजून घेणं, त्यांची जी कामाची पद्धत आहे, राईट ब्रेन आणि लेफ्ट ब्रेन याची जी कामाची पद्धत आहे ती समजून घेणं आणि त्याचा अभ्यासाला कसा उपयोग करून घेता येईल त्या अनुषंगाने आपण हे चर्चा करणार आहोत.
हं, हं. हं. हं, हं.
कळलं का?
बरं.
आणि त्यामध्ये 100 शब्दांचा पॅराग्राफ केवळ 3 मिनिटांमध्ये पाठांतर करून लक्षात ठेवणं ही प्रोसेस आपण प्रॅक्टिकली करणार आहोत.
ओके. आणि आणि हे कुठच्या विद्यार्थ्याच्या बाबतीत होऊ शकतं?
ज्यामध्ये हो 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 कुठल्याही विद्यार्थ्याच्या त्या संदर्भात मी नंतर बोलतोय, परंतु कुठल्याही बाबतीत अभ्यासाला कुठल्याही विषयाची अडचण येणार नाही अशा पद्धतीचा हा अभ्यास असेल.
ओके. हं, हं. हं. ओके. हं, हं.
सर्वसाधारणपणे आज आपण 2 तासाचा पाठांतराचा जर अभ्यास केला तर उद्या विचारलं तर आपल्याला आठवत नाही असं अनेक विद्यार्थ्यांच्या अडचणी असतात.
हं, हं. बरोबर. हं, हं.
हां, पण इथे आम्ही जेव्हा शिकवतो आणि विद्यार्थ्यांना सांगतो हे उद्या विसरून या, तर विद्यार्थी विचारतात कसं विसरायचं.
हं, हं. विसरणार नाही. ओके.
म्हणून आपण अभ्यास करतो, परंतु सगळ्याच गोष्टी पाठ करता येतात का हो?
हं, हं. नाही.
नाही. त्याच्यामध्ये डायग्राम जो असतो, म्हणजे ज्याला आपण आकृत्या म्हणतो, ते आपल्याला पाठ करता येत नाही.
हं, हं.
निमॉनिक्स नावाचं शास्त्र आहे, ज्या शास्त्राच्या आधारे आपण स्मरणशक्ती आणि डायग्राम लक्षात ठेवणं या सुद्धा गोष्टी अगदी सहजपणे करू शकतो.
हं. हं. बरोबर.
कळलं ना? त्याच्यानंतर शेवटच्या 5 दिवसामध्ये आपण मोबाईल हँडलिंग, मुलांचं जे मोबाईलचं वेड आहे आज ते एवढं वाढलेलं आहे की त्याच्यामुळे अनेक पॅरेंट्स अगदी हवालदिल झालेले आहेत.
हं, हं, हं. बरोबर.
तर त्यांच्या कपाळावरच्या आट्या कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही मोबाईल संदर्भात एक सेशन घेतो आणि त्यानंतर 17, 18, 19 या 3 दिवसात आम्ही मुलांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय पाहिजे तर पालकांचा सपोर्ट पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर.
आजची अवस्था अशी आहे की दोन्ही पालक कामावर जातात, सकाळी जाणं संध्याकाळी येणं, आणि यामुळे मुलांवर व्हायचे जे संस्कार आहेत ते संस्कार शून्य झाले आहेत.
हं, हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळे मुलांच्यात आणि पालकांच्या मध्ये एक दरी निर्माण झालेली आहे.
हं, हं.
ही दरी कमी करून मुलं आणि पालकांमध्ये एक चांगला संवाद घडावा यासाठी आदर्श पालकत्व कसं असावं, मुलांना हँडल कसं करावं, मुलांच्या गोष्टींसाठी पालकांनी कसं तत्पर असावं, मुलांचं पालक ऐकत नाही किंवा पालकांचं मुलं ऐकत नाही, या ज्या गोष्टी आहेत या कशा सहज होतील आणि त्यातनं यशाचं बीज मुलांच्या मनामध्ये कसं रोवलं जाईल आणि त्या बेजवर मुलं आयुष्यभरात कधीही मागे पडणार नाहीत यासाठीची ही धडपड आहे.
हं, हं. मुलं ऐकत नाही. बरोबर. हं.
कारण शेवटी तुम्ही कमवलं किती याच्यापेक्षा मुलांना घडवलं किती हे जास्त महत्त्वाचं आहे,
हं, हं. ते महत्त्वाचं. बरोबर आहे. शिक्षणाबरोबर संस्कार आणि इतर गोष्टी सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं आहे.
एकदम बरोबर.
चांगला माणूस घडवणे हे इंटेन्शन घेऊन आम्ही हा उपक्रम राबवतो आहोत.
बरोबर. आणि तुमच्या उपक्रमात पालक आणि विद्यार्थी दोन्ही सहभागी होऊ शकतात.
कंपल्सरी आहे पालक आणि विद्यार्थी.
बरोबर.
आता पहिली ते चौथीचा जो विद्यार्थी आहे तो मात्र शक्यतो बसत नाही, कारण त्याचे पालक बसायला सांगतो आपण, आणि इतर अगदी 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यासोबत पालक कंपल्सरी असतो.
हं. बरोबर. बरोबर. हं. ओके.
जगातली पहिली अशी ही कार्यशाळा असेल ज्यामध्ये पालक आणि विद्यार्थी सोबत बसतो, अगदी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत.
ओके. बरोबर.
आमचे बुद्धिबळ कार्यशाळेची जी वेळ आहे ही वेळ संध्याकाळी साधारण 6:30 ते 7:30 अशी एक बॅच आहे आणि 8 ते 9 अशी दुसरी बॅच आहे.
हं, हं. हां. बरोबर. इंडियन टाईमनुसार.
हो हो.
आणि तो बाहेरून जर कोण जॉईन करायचं असेल त्यांनी इंडियन टाईमनुसारच जॉईन करायचं.
अहो, USA वरून माझ्या जवळजवळ 30-35 ॲडमिशन टाईम जुळत नाही म्हणून कनेक्ट होता येत नाही, असा प्रॉब्लेम.
हां. बरोबर, बरोबर. पण तुम्ही ह्याच टाईम स्लॉटमध्ये अवेलेबल असता, कारण इतर वेळी तुमचं बाकीचे.
हो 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 हो. माझं काउन्सिलिंगचं वगैरे काम असतं, त्याच्यामुळे.
एकदम बरोबर. तर तुमचा नंबर मी स्क्रीनवरती देईन, शिवाय व्हिडिओ खाली देईनच, पण तरीसुद्धा लोकांसाठी तुमच्यातर्फे एक तुमचा नंबर सांगा कुठचा आहे तो.
माझा व्हॉट्सअप नंबर या संदर्भात अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर माझ्या व्हॉट्सअप नंबरला आपण केवळ बुद्धिबळ शब्द टाकला तर तुम्हाला मी सगळी माहिती देईन.
हं. हं, हं. हं. बरोबर.
त्याच्यासाठी 8308528627 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे.
ओके. हा नंबर तुम्हाला व्हिडिओ खालीसुद्धा मिळेल आणि या नंबरवर नक्की सरांना कॉन्टॅक्ट करा आणि अजून काही माहिती, तुमच्या शंका कुशंका किंवा माहिती असेल तर त्यांना संपर्क करा. तर तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.